मौजे पिंपरी ता येवला या ठिकाणी रस्ता अरुंद आणि पालखेड डावावरील जो पूल आहे तो सुद्धा अरुंद, दोन्ही बाजू कठडेपणे तुटलेले आहेत. या ठिकाणी अपघात झाल्यास शासन, प्रशासन व लोकप्रतिनिधी अधिकारी हे जबाबदार राहतील, याची तात्काळपणे आपण दखल घ्यावी. अशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून या परिसरातील सर्व शेतकरी वर्गांनी, सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व समस्त ग्रामस्थ मौजे पिंपरी ता येवला यांनी या ठिकाणी बोलताना नमूद केले आहे की या ठिकाणी रस्ता अरुंद, पाटाचा जो कडा आहे तो सुद्धा अरुंद आहे. परिस्थिती अशी आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे. तरी डावा कालवा या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी, संबंधित प्रतिनिधी यांनी तात्काळ लक्ष या परिसरातील नागरिक केली आहे.